खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
वडवळ नागनाथ येथील हिंदू समाज स्मशानभूमीसाठी निधी मंजूर. माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अण्णासाहेब पाटील यांचे प्रयत्न. माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अण्णासाहेब पाटील यांच्या प्रयत्नाने वडवळ नागनाथ येथील हिंदू समाज स्मशानभूमीच्या संरक्षण भिंतीसाठी वीस लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय.
हिंदू समाज स्मशानभूमीच्या संरक्षण भिंत कामाच्या उद्घाटन प्रसंगी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अण्णासाहेब पाटील, सरपंच मुरलीधर सोनकांबळे, उपसरपंच बालाजी गदगे, संगमेश्वर कसबे सोसायटीचे व्हाईस चेअरमन हनुमंत लवटे, माजी सरपंच भगवान लोखंडे, हनुमान मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष Kashinath Reddy, Govinda tours and travels संयोजक दयानंद लवटे, विद्यार्थी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष आदित्य लवटे, ग्रामपंचायत सदस्य कोमेश कसबे आदी मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. हिंदू समाजाच्या संरक्षण भिंतीसाठी निधी मंजूर करून दिल्यामुळे आमदार बाबासाहेब पाटील यांचं कौतुक होतंय. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.